करतोय. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी बोलतोय. त्याच्यामुळं मी काय म्हणतो ते लक्ष द्या, बाकी कोण काय म्हणतं याच्याकडे फारसं लक्ष देऊ नका. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, आपण काल जे बोललात, परवा जे बोललात, आपली जी भावना आहे, भूमिका आहे, हे आम्ही 10 वर्ष झाले पाहतोय. आपण टीचचा एक उल्लेख केला आणि कोर्टाचा एक उल्लेख केला, शिंदे समितीचा उल्लेख केला. मुळात मला चांगलं आठवतं, 2014ला नागपूर अधिवेशनावर एक मोर्चा निघाला होता आणि त्यावेळेस आपण टीस आमच्या बोकांडी बसवली. आपण टीस फायनल केली नव्हती. त्यावेळेस एक 4-5 लोकांनी विरोध केला होता संविधान चौकात नागपूरच्या, त्यातला एक मी मुख्य कार्यकर्ता होतो. आम्ही ताकदीनं विरोध केला होता की आम्हाला टीस नको, आम्ही समावेशाची मागणी करत नाहीये फडणवीस साहेब, आमच्यापेक्षा जास्त अभ्यास आपला आहे. आम्ही म्हणतोय जे 36 नंबरला आहे ते आमचं आहे, ते द्या. तिचा आणि आमचा काय संबंध? मुळात आपण शिंदे फडणवीस साहेब आपण काहीच केलं नाही म्हणून आमचे लोक कोर्टात गेले. मुळात मी असं मानतो, धनगरांना कोर्टात जाण्याची सुद्धा गरज नाही. मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो. जे कोण वकील असतील, हुशार असतील, त्यांनी कृपया सध्या मला खोडू नये. मी जे बोलतोय अत्यंत विचारपूर्वक बोलतोय. गेल्या 70 वर्षापासून चालली ना लढाई तुमच्या सगळ्यांची. आता मी म्हटलं ना एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, तर कृपया ही लढाई, या लढाईला बळ देण्यासाठी तुम्हाला काय करता येईल ते करा, काड्या करू नका. आम्हाला कोर्टात सुद्धा जायची गरज नाही, शिंदे समिती स्थापन केली त्याची सुद्धा गरज नाही. कारण तुम्ही आम्ही जितके हुशार आहे ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त देवेंद्र फडणवीस साहेब हुशार आहेत आणि त्यांनी अभ्यास केला आहे. दोन गोष्टी आहेत साध्या, मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगराला सांगतो, त्यांनी या दोन गोष्टीच बोलायच्या, याच्यानंतर बाकीच्या 12 भानगडी उकरू नका. सरकारने एक GR काढावा, धनगड आणि धनगर एकच आहेत, 36 नंबरच्या धनगडला धनगर असे वाचावे आणि प्रशासनाला आदेशित करावं की यांना प्रमाणपत्र वाटप करा. होऊ शकतं. मग याला टीचची गरज नव्हती, याला कोर्टाची गरज नव्हती, याला शिंदे समितीची गरज नव्हती. दुसरी एक गोष्ट सरकार करू शकतं, ते म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन माननीय राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनं, शिफारसीनं महामहिम राष्ट्रपती देशाचे यांना एक शिफारस पाठवणे, धनगरच्या बाबतीत ते सुद्धा होऊ शकतं. आता फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आणि जे लोक म्हणतात की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहेत त्यांना नम्र विनंती आहे की बाबा हो, तुमचे तोंड थोड्या वेळाकरता बंद ठेवा. मला कोणी सांगू नका. धनगर समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला जर कोणी सांगायचा प्रयत्न केला की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहे तर ते तुम्ही दलाली केल्यासारखं होईल. कारण फडणवीस साहेब आज पॉझिटिव्ह आहे तुम्हाला दिसतं का? अरे फडणवीस साहेब तर 2014 पासून पॉझिटिव्ह आहे ना, ते विरोधी पक्ष नेते होते तेव्हापासून पॉझिटिव्ह आहे ना. कोण म्हणतं फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नाही? मी पण म्हणतो ना, मी म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह, पण पॉझिटिव्ह होते खार घालायचा ते पॉझिटिव्हपणाचा. हा, अरे आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे त्याचं बोला ना म्हणा, पॉझिटिव्ह काय चाटायचं धरून, काहीतरी बावळटपणा लावला आपला. सर्टिफिकेट कसं देतात ते सांगायचं फडणवीस साहेबांना. कोर्टन कचेऱ्यान भानगडीन, अरे आयुष्य गेलं, 3 पिढ्या गेल्या, आमची पिढी संपवायची गोड बोलून अजिबात नाही. त्याच्यामुळं हे कोर्ट कचेऱ्या अहवाल समित्या याला आम्ही तयार नाही. फडणवीस साहेबांनी एका वाक्यात सांगावं, GR काढतो, महामहिम राष्ट्रपती महोदयांना शिफारस पाठवतो किंवा अजिबात नाही, संपला विषय. हा विषय क्लिअर झाला. आज दुपारा मुंबईमध्ये महाधिवक्त्यांसोबत एक बैठक आहे, आपले 2-4 लोक तिथं आहेत. ही उपोषणकर्ता म्हणून दीपक बोराडे आणि धनगर समाजाची सरकारसोबतची शेवटची बैठक आहे. याच्यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडं चर्चेला जाणार नाही. सरकारला चर्चा करायची ते आमच्यासोबत चर्चा करतील, आमचे चर्चेचे दारं खुले आहेत. पण जे बांधव आमचे काल चर्चेला गेले ते सांगतील तिथं काय होतंय, ज्यांना माहिती आहे काय होतंय, त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही. हा विषय इथं क्लोज. दुसरा मुद्दा, उद्या आपण राज्यभरामध्ये चक्काजामचं आवाहन केलेलं आहे. खरं म्हणजे सध्या या राज्यावर आसमानी संकट आहे. आमचा बळीराजा प्रचंड दुःखात आहे. सगळीकडं पाणीच पाणी आहे. सामान्य जनता या पावसामुळं त्रस्त आहे आणि अशात आम्ही सुद्धा या जनतेला त्रास द्यावा हे मनाला पटत नाही. परंतु 4 दिवसाचा ओला दुष्काळ असो की कोरडा दुष्काळ असो, या दुष्काळाची दाहकता, या वेदना आम्हाला माहिती आहे. परंतु माझ्या धनगर जमातीवर गेल्या 75 वर्षापासून ओला आणि सुका दोन्ही दुष्काळाचा मारा आहे. आमच्या वेदना काय असतील, आमचे दुःख काय असतील, त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत, माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याचं आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो. धनगर समाज बांधवांना नम्र विनंती करतो, भावांनो, सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ. म्हणून सकाळी 11 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत या 3 तासातच आपल्याला रास्ता रोको आणि चक्काजाम करायचा. आमच्या मायमावल्या, सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंढरं घेऊन रस्त्यावर उतरा. कुणीही कायदा हातात घेणार नाही. कुठेही तोडफोड, जाळपोळ, कुणाला शिव्या देणे, चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये. तसं कुणी केलं तर त्याचं मी समर्थन करणार नाही. शिवाय रास्ता रोकोसुद्धा ताकदीनं सकाळी 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत ॲम्ब्युलन्स, दवाखान्याचे कारणं सोडून कुठल्याच कारणासाठी कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका. एकदा दाखवा, ज्या पद्धतीनं 24 तारखेला अद्भुत, अविश्वसनीय आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा आपण जालन्यात काढला, त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला, या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गानं रस्त्यावर आलो, शांततेच्या मार्गानं रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गानं रस्ता मोकळा करतो.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बांधवांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी आम्हाला इथे येऊन पाठिंबा दिला, मग ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही संघटनेचे असो, तुम्हाला माहिती आहे तुमच्या भागातले ते लोक आहेत, आता त्यांना सोबत घ्या. कारण मलाही येऊन प्रत्येकजण म्हटलं, दीपक भाऊ आम्ही तुमच्या सोबत तन मन धनानं आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून कुठं तुमच्या पुढं उभे आहोत. आता ही त्यांच्याही परीक्षेची वेळ आहे की खरंच आमचा कुणी मतासाठी वापर करतंय का, आम्हाला चिवत्या बनवतंय. म्हणून उद्याच्या रास्ता रोकोमध्ये तुमचे मित्र असतील, तुमच्या परिसरातले लोक असतील, जे वेगळ्या पक्षाचे नेते असतील, विविध पक्ष संघटनेचे नेते असतील, त्यांना सांगा की आता हा आमचा शेवटचा रास्ता रोको आहे, त्यांना पण तुमच्यात सामील करून घ्या. परत एकदा सरकारला विनंती करतो की आपण GR काढणे, महामहिम राष्ट्रपतींना शिफारस पाठवणे या दोन गोष्टींच्या बाबतीतच आमच्याशी चर्चा होईल. या चर्चेसाठी आमचे लोक तिकडे येणार नाही. धनगर समाज बांधवांना अजून विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य कोणी करू नका आणि सकाळी 11 ते दुपारी 2 म्हणजे किती 3 तास ना, या 3 तासातच चक्काजाम करायचा. या 3 तासात दवाखान्याच्या कारणाव्यतिरिक्त कुठलीही गाडी फिरू देऊ नका, रस्त्यावर बसा. इथं शाळेच्या मुलांना शाळेच्या गाडीला जाऊ द्या, त्यांना अडवू नका. आणि ज्यांना कुणाला असं वाटतंय की कुठं काही बोललं पाहिजे, इथंही बरेच लोक नाराज झाले, ज्यांना आम्ही इथं बोलू दिलं नाही, त्या सगळ्या लोकांनी उद्या चौकात भाषणं द्या आणि समाजाचं प्रबोधन करा. धन्यवाद.